विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनाची प्रतीक्षा आता संपली असून दोन जूनपासून विठ्ठलाचे थेट पदस्पर्श दर्शन सुरू करण्याचा निर्णय मंदिरे समितीने घेतलाय. सात जुलै पासून आषाढीसाठी श्री विठ्ठल रुक्मिणीचे चोवीस तास दर्शन सुरू असणार आहे. या आराखड्यामध्ये विठ्ठल मंदिर आणि सभामंडप, रुक्मिणी मंदिर, महालक्ष्मी मंदिर, नामदेव पायरी, नगारखाना, पडसाळ, छोटी मंदिरे, विनायक मंदिर, व्यंकटेश मंदिर, टेन्साईल वर्क (आतील व बाहेरील), दर्शन बारी, स्ट्रक्चरल ऑडिट, वॉटर सप्लाय व ड्रेनेज, इलेक्ट्रिकल वर्क, साऊंड सिस्टीम, फायर फायटिंग सिस्टीम, लक्ष्मण पाटील देवस्थान, अंबाबाई मंदिर, श्री. रोकडोबा मंदिर, श्री. सोमेश्वर मंदिर, श्री. विठ्ठल मंदिर सभामंडप सागवाणी काम, इतर परिवार देवता मंदिरे, कमान बांधकाम व इतर अनुषंगिक कामे प्रस्तावित आहेत. सुमारे त्र्याहत्तर कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारकडून मंजूर झाला आहे. फोटो सौजन्य, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रशासन.